फैजपूर गावामध्ये रामराव नावाचा एक व्यापारी राहत होता. तो व्यापारी खूपच श्रीमंत होता. त्याचा जहाजांवरचा व्यापार होता. त्याला दोन मुले होते, मुलगा समीर आणि मुलगी राधा. त्याच्या पत्नीचे मुले लहान असतानाच निधन झाले होते. दोघं बहीण भाऊ एकमेकांवरती खूप प्रेम करत होते. घरात अमाप संपत्ती होती, कशाचीच कमतरता नव्हती. दोघेही खूप लाडाकोडात वाढले होते. थोड्या दिवसांनी राधाचे लग्न जमले. तिचे लग्न एका खूप श्रीमंत घरामध्ये ठरले होते. माहेरच्या पेक्षाही राधाचं सासर श्रीमंत होतं. राधाच्या वडिलांनी या लग्नामध्ये खूप अमाप पैसा खर्च केला. मुलीचे सर्व लाड पूर्ण केले. थोड्या दिवसांनी एकाएकी वडील वारले. घराची सर्व जबाबदारी समीरवर येऊन पडली. राधा चार दिवस माहेरी आली होती, पुन्हा सासरी गेली. आता कारभार सर्व समीरच्या अंगावर पडला. त्याला अनेकांनी फसवले. एकदा त्याने जहाजावरती मोठा व्यवहार केला, परंतु त्यात तो बुडाला. समीर अगदी भिकारी झाला. त्याची शेती वाडी जप्त झाली. घरादाराचा लिलाव झाला. सुखात वाढलेला समीर आता दरिद्री झाला. त्याला वाईट दिवस आले. त्याच्याकडे शेकडो लोक जेवू शकत होते, त्यालाच आज अन्न मिळेनासे झाले होते. घरदार सर्व गेल्यामुळे समीर आता रस्त्यावर राहत होता. गावातील सर्व लोक त्याच्या वडिलांना अगोदर खूप मान द्यायचे, हात जोडायचे, पण आता मात्र समीरला सगळेजण हाडझीड करत होते. समीरला त्याच्या मित्रानं एकदा सांगितले की तू तुझ्या बहिणीकडे जा आणि तिच्याकडनं काही मदत घे. पण बहिणीकडे जाण्याला तो धजत नव्हता. तो स्वाभिमानी होता. श्रीमंत बहिणीकडे भिकाऱ्यासारखे कसे जायचे हा विचार सारखा त्याच्या डोक्यात येत होता. जिच्याकडे पूर्वी आपण गाडी घोड्यानं जात होतो, जिच्याकडे नेहमी जरीच्या पोशाखानं पूर्वी गेलो, तिथे फाटक्या चिंध्यांनी कसे जायचे? परंतु समीरने मनात विचार केला की माझी बहीण माझ्यावर इतकं प्रेम करते, तिला माझ्या गरिबीशी आणि माझ्या कपड्यांशी काय घेणं देणं असेल? प्रेमाला पैशा अडक्याची गरज नाही. समीर बहिणीकडे आला. दारात उभा राहिला. बहिणीने त्याला दुरून येताना पाहिले होते. समीरनेही आपल्या बहिणीला पाहिले होते. बराच वेळ झाला दारात उभे राहून, तरी देखील बहीण आली नाही. समीर थोडा विचारामध्ये पडला आणि त्यानं एका नोकराला सांगितले, राधा माझी बहीण आहे, मी तिला भेटायला आलो आहे, तुम्ही माझ्या बहिणीला जाऊन सांगा.
तेव्हा घरात जाऊन तो परत आला. तो समीरला म्हणाला, चला तिकडे आंब्याच्या झाडाखाली, तेथे तुम्हाला भाकरी आणून देतो, ती खा आणि जा. तेव्हा समीरने विचारले, अहो माझ्या बहिणीने काय सांगितले? नोकर म्हणाला, ताईसाहेब म्हणाल्या कुणीतरी भिकारी आहे तो, त्याला ती शिळी भाकरी दे आणि हाकल. नोकरानं सोबत कोरडी भाकर आणली होती. ती पाहून त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. त्याला काय बोलावं ते कळेना. त्यानं ती कोरडी भाकर घेतली. पाणीही न पिता तो तिथून निघून गेला. तो आपल्या गावी निघाला होता. जाताना एका शेजारील गावात तो भुकेमुळे आणि अशक्तपणामुळे चक्कर येऊन पडला. तो ज्या घरापाशी पडला होता ते घर जणू देवाच्या कृपेनं त्याच्या वडिलांच्या व्यापारी मित्राचेच होते. त्या व्यापाऱ्यानं समीरला ओळखले. त्यानं हे काय झाले असे विचारले असता समीरने सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून त्या व्यापाऱ्याला खूप वाईट वाटलं. एके काळी पडत्या काळात समीरच्या वडिलांनी त्या व्यापाऱ्याची खूप मदत केली होती. आता आपली उपकार फेडण्याची वेळ आलेली आहे असा विचार करून त्यानं समीरला आपल्यासोबत काम करण्यास सांगितले. थोड्याच दिवसात समीरनं व्यापार खूप चांगल्या पद्धतीने शिकून घेतला आणि हळूहळू आपली प्रगती करण्यास सुरुवात केली. थोड्याच दिवसात तो पुन्हा गर्भश्रीमंत झाला. त्याच्या कर्तृत्वाची सर्वत्र वाहवाह होऊ लागली. पंचक्रोशीत त्याच्या श्रीमंतीची चर्चा होऊ लागली. समीरने आता विवाह केला. त्यानं आपले ते अगोदरचे घर पुन्हा विकत घेतले आणि तेथे तो राहू लागला. त्याच्या श्रीमंतीची चर्चा ऐकून बहीण त्याला एक दिवस भेटायला आली. आपल्या भावाला मिळालेले हे सर्व वैभव बघून ती आश्चर्यचकित झाली. भावाला बहिणीला आपल्या घरी बघून खूप आनंद झाला. त्यानं तिचा खूप आदर सत्कार केला. राधाने जाताना भावाला आणि वहिनीला आपल्या घरी जेवणाचे आमंत्रण दिले. ठरल्याप्रमाणे भाऊ बहिणीच्या घरी जायला निघाला. जेव्हा तो बहिणीच्या गावात पोचला तेव्हा बहिणीनं त्याला लांबूनच पाहिले. बहीण त्याला पाहून धावतच आली. यावेळेला थाटामाटानं भाऊ बहिणीच्या घरी आला. दुसऱ्या दिवशी मोठी मेजवानी होती. गावातील मोठमोठ्या लोकांना आमंत्रणे होती. चंदनाचे पाट लावण्यात आले होते. चांदीची ताटं होती. मोठा थाट होता. पंचपक्वाने होती. सारी मंडळी पाटावर बसली. बहिणीनं भावाला पाटावर बसण्यासाठी आग्रह केला. तेव्हा तो पाटावर बसला. पण त्यानं आपल्या समोरील पंचपक्वानांचे ताट बाजूला करण्यास सांगितले.
सर्वजण आश्चर्यचकित होऊन भावाकडे पाहू लागले. तेव्हा भावानं आपली शिदोरी उघडली आणि त्या शिदोरीमधून त्यानं एक कोरडी भाकर काढून ती आपल्यासमोर ताटात ठेवली. राधा समीरला म्हणाली, भाऊराया, हे काय वेड्यासारखं काय करतोस? समीर म्हणाला, ताई, तू मला जेवायला बोलावलं नाही तर माझ्या श्रीमंतीला जेवायला बोलावले. जेव्हा मी गरीब होतो तेव्हा तू माझ्यासमोर न येता माझ्यासाठी शिळी भाकरी पाठवली पाठवून दिली होतीस. आज जेव्हा माझ्याकडे पुन्हा धनदौलत परत आली तेव्हा तू माझ्यासमोर पंचपक्वानांचे ताट ठेवत आहेस. हा थाटमाट भावासाठी नाही, हा माझ्या श्रीमंतीसाठी आहे. हे सारं ऐकून राधा खजील झाली. तिनं भावाला क्षमा मागितली. भावानेही तिला माफ केले. पैशापायी नाते कधीच तोडू नका. एखाद्याचे पैसे आहे म्हणून तुम्ही त्याला मान द्याल आणि पैसे नाहीत म्हणून तुम्ही त्याचा अपमान कराल, ही गोष्ट योग्य नाही. कारण पैसा आज आहे उद्या नाही, पण माणुसकी आणि प्रेम मात्र कायम आपल्यासोबत राहतं. नातं जपलं तर त्यापुढे पैशाचं मोल काहीच नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. पैसा हा महत्त्वाचा नाही, माणूस हा महत्त्वाचा आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.